राळेगाव तालुक्यातील वडकी पिंपळापूर रोड लगत असलेल्या एका पानटपरीला भीषण आग लागली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी पानठेला आणि त्यातील काही सामान जळून खाक झाले. संतोष कोरडे राहणार वडकी हे काही वर्षांपूर्वी पानटपरीचा व्यवसाय करत होते. मात्र अशातच त्यांनी हा व्यवसाय बंद करून मालकीचा पानठेला पिंपळापूर रोड लगत लावून ठेवला होता. त्याला लागूनच सर्वश्री सेवार्थ यांचे शवपेटी ठेवण्याचे शेड आहे. संध्याकाळच्या सुमारास गावातील अनिल करपते हे शवपेटी ठेवण्याकरिता आपल्या शेडजवळ गेले असता त्यांना अचानक आग लागल्याचं दिसून आलं. घटनास्थळी नागरिकांनी लगेच धाव घेतली आणि आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. मात्र तोपर्यंत संतोष कोरडे यांचा पानठेला पूर्णतः जळून खाक झाला होता. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसून संतोष कोरडे यांचं वीस ते पंचवीस हजारांचं नुकसान झालं.